संवेदनशील युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांनी अभिनेत्री मीरा नांदेडकर यांचे मुलाखतीतून उलगडले भावविश्व. शाळेचे दिवस आणि माझा संघर्ष मीरा नांदेडकरांच्या पुस्तकांचे थाटात प्रकाशन. नांदेड. सुप्रसिद्ध अभिनेत्री मीरा नांदेडकर यांच्या आयुष्यातील विविध पैलू आणि भावविश्व आपल्या खुमदार शैलीतून संवेदनशील मनाचे कवी सोनू दरेगावकर यांनी मीरा नांदेडकर यांची त्यांनी घेतलेली मुलाखत संस्मरणीय ठरली. शाळेचे दिवस आणि माझा संघर्ष या मीरा नांदेडकर लिखित पुस्तकाचे प्रकाशन आज नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत पार पडले. नीलम पब्लिकेशन मुंबईने हे पुस्तक प्रकाशनासाठी सिद्ध केले होते. यावेळी मीरा नांदेडकर यांची प्रकट मुलाखत सोनू दरेगावकर यांनी घेतली. या मुलाखतीतून मीरा नांदेडकर यांचा बालपणापासून ते अभिनेत्रीपर्यंत प्रवास, या प्रवासादरम्यान आलेले खाच खळगे आणि निर्माण झालेला संघर्ष, त्यातून काढलेल्या वाटा सोनू दरेगावकर यांच्या प्रश्नातून उपस्थितांना अनुभवत आल्या. प्रत्येक प्रश्न नवी अनुभूती देणारे होते. त्यामुळे मीरा नांदेडकर यांची आजची प्रकट मुलाखत आगळी वेगळी संस्मरणीय ठरली. यावेळी शिक्षक पांडुरंग काळे, अविनाश पाठक, सज्जन प्रभू, माधव मल्लेवार, नागोराव कल्याणकर, गाडीवान कामाजी, मगरे केरबा, साईनाथ चिद्रावार, श्रीमती ज्योती ढोणे, लेखिका रुपाली वाघरे, श्री विलास वाहुळे, नागाबाई शंकरराव नांदेडकर, शांता सोनक यांची उपस्थिती होती.
वाघाळा महानगरपालिका प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा जंगमवाडी नांदेड या ठिकाणी या शाळेची विद्यार्थिनी मीरा नांदेडकर यांचं मुंबईवरून नांदेड या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षकांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. माणसांच्या जीवनामध्ये कधी आनंद, कधी दुःख, कधी हसणं, कधी रडणं सर्वांच्या आयुष्यामध्ये हे येत असतं आणि स्वतःला काहीतरी घडवण्याची शक्ती, ऊर्जा आणि मनामध्ये वाटतं की आपण चांगल्या प्रकारे निर्माण व्हावं दर्जा, आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या गोष्टी घडतात. कोणी चांगल्या प्रकारे त्यांना काय म्हणतात प्रेरित असणाऱ्या गोष्टी स्वतः अवलंबून ते समाजासमोर आदर्श ठेवण्याच्या गोष्टी करतात. त्यातलेच म्हणजे नांदेडच्या मीरा नांदेडकर. मूळगाव नांदेड आहे. जन्म छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद इथे झालेला आहे. शिक्षण NANM nursing आणि काय म्हणतात औरंगाबाद इथे झालेलं आहे. व्यवसाय Marathi, Hindi, TV serial, film अभिनेत्री आहेत. अभिनय क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षापासून कार्यरत आहेत. पुरस्कार कोळी महासंघ पुरस्कार जळगाव इथे भेटलेला आहे. अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि एक नांदेडचं भाग्य म्हणावं, ह्या नांदेडच्या मूळ आहेत. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, त्यांचं नाव सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला आनंद आहे. या वातावरणामध्ये त्यांनी नांदेडहून हा जो प्रसंग, त्यांची जी झेप आहे आज महाराष्ट्रामध्ये आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये त्यांचं नाव होतोय, आपल्याला एक अभिमानाची गोष्ट वाटतंय. म्हणून आता जास्त वेळ घेणार नाही, सरांनी सगळा परिचय दिला, आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहोत. मॅडम नमस्कार. आज आपण नांदेडमध्ये आलात आणि ज्या जुन्या आठवणी घेऊन आलात, तुम्हाला याबद्दल काय वाटतं की जुन्या आठवण्या प्रत्येकानं जीवन ठेवल्या पाहिजे, आपला वर प्रेम करणारी माणसं, आपला ज्यांच्यामुळे आपण घडलो त्या माणसांची आठवण आपण कशी जतन करता, याबद्दल आपण थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना माझा नमस्कार आणि सर्व शिक्षकांना पण माझ्याकडून thank you so much, जे आलेत सगळेजण दूर दूरून आलेत. आणि मला म्हणजे ह्या शाळेतून मी शिकलेली आहे आणि आठवणी तिथल्या खूप चांगल्या होत्या. आणि जे कोणी आमच्या शिक्षकांनी आम्हाला जे पण शिकवले, जे संस्कार दिलेत, त्या आठवणी कधी न विसरण्यासारख्या होत्या माझ्यासाठी. आणि मला 2004-5मध्येच पुस्तक लिहायचं होतं, आत्मचरित्र माझं, पण त्यावेळेस ते जमलं नाही, कारण स्ट्रगल चालू होता, मुंबईला जायचं होतं, शिक्षण पण पूर्ण करायचं होतं. आणि आता ह्या वेळेस म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून शिक्षक पुन्हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले होते आणि आत्मचरित्र लिहायचं होतं मला, तर मग त्यामध्ये लहानपणीच्या आठवणी होत्या, शाळेच्या आठवणी होत्या आणि शाळेच्या आठवणी आल्या म्हणल्यावर सगळे शिक्षक शिक्षिकांच्या आठवणी आल्या. तर मला खास करून सरांवर पुस्तक डेडिकेट करायचं होतं, आमच्या सगळ्या शिक्षकांवर. त्याच्यामुळे आणि आठवणी माझ्या पाया जो लहानपणी आम्हाला भेटला इथनं, तो खूप भक्कम होता आणि ते सगळं मला मरेपर्यंत, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला माझ्यासोबत हवं होतं. त्याच्यामुळे मी त्या सगळ्या आठवणी पुस्तक रूपाने लिहिलेल्या आहेत आणि हे माझं पहिलं पुस्तक आहे आणि हे पुस्तक मी माझ्या सर्व शिक्षकांना डेडिकेट करते. Thank you.
देणारा नक्कीच ठरणार आहे. यापुढे तुमचं जे लहानपण गेलं, मग या नांदेड शहरामधून तुम्ही औरंगाबादला गेलात, तिथला काही प्रसंग आपल्याला काही आठवतो का?
मला नगरपालिका शाळेमध्ये जे शिक्षक मिळाले, जे शिक्षिका मिळाल्या, नंतर मी हायस्कूलला गेले, नंतर सायन्स कॉलेजला गेले, मला नेहमी इथलीच आठवण येत होती. चांगले शिक्षक मिळाले की मला वाटायचं हे सर आमच्या नगरपालिका शाळेतल्या शिक्षकांसारखे, म्हणजे मला आपले वाटायचे. आणि हीच आठवण माझी कायम राहिलेली आहे. म्हणजे कुठेही शिक्षणासाठी मी गेले, इथून औरंगाबादला गेले, नर्सिंग कॉलेजमध्ये होते मी, तर तेव्हासुद्धा इथल्या शिक्षकांसारखे मला तिथे शिक्षक शिक्षिका भेटले, तेव्हा मला इथलीच आठवण यायची. म्हणजे हा मला असं विचारसरणी माझी मुंबईत गेल्यावर पण होती कायम. कारण इथले जे आठवणी आहेत शिक्षकांच्या, ते मी कधीच विसरू शकत नाही. त्यांनी असं स्पेशल समजून आम्हाला नाही शिकवलंय, ते सर्वांना समान शिकवायचे, पण त्यांचं व्यक्तिमत्व इतकं चांगलं होतं, ती ऊर्जा इतकी चांगली होती की ती माझ्यासाठी खूप खास होती. आणि त्याच्यामुळे मी औरंगाबादला सुद्धा गेल्यावर मला सुद्धा असेच तिथे भेटले शिक्षक शिक्षिका, त्याच्यामुळे मला हा अनुभव माझ्यासाठी खूप चांगला आहे.
मला वाटतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद तितकाच आणि दुःख जास्त असतं. आपल्या आयुष्यामध्ये असा कोणता आनंद की तुम्ही खळखळून हसलात आणि आपल्या आयुष्यामध्ये असं दुःख कोणतं की आपण दुःखी असून सुद्धा इतरांना आपण दाखवलं नाही? आपल्याला काय वाटतं याबद्दल?
खरा निखळ आनंद जेव्हा मी लहान होते, जेव्हा या शाळेत होते, ते वातावरण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. घरून सुद्धा त्यावेळेस सगळं छान जुळून आलं. लहानपणापासून जेव्हापर्यंत ह्या शाळेमध्ये होते तेव्हा घरचं वातावरण सुद्धा खूप छान होतं. माझ्या दोन्ही आजींचं प्रेम मला भेटलं, त्यांच्यासोबत राहता आलं, त्यांचे कामकाज मला जवळून पाहता आले. आणि दोन्ही माझ्या आजींना कधी आम्ही आजी म्हणलो नाही, त्यांना आईच म्हणायचो. तर मी लहान असतानापासून त्यांच्यासोबत त्यांच्या कामावर जायचे, मी त्यांच्या दवाखाना बघायचे. मला ते एक खूप आकर्षण झालं मला की पेशंट, हॉस्पिटल, डॉक्टर, नर्स, मला खूप आवडायचं ते. आणि जोपर्यंत माझे सगळ्यात चांगले दिवस म्हणजे जोपर्यंत मी ह्या शाळेत होते तेच आहे. आणि त्याच्यानंतर मग शाळा पण सुटली, परिस्थिती पण बदलली, सुख दुःख तर असतेतच. मग जसं आम्ही आमच्या म्हणतात ना, आजी आजोबा एक नातवांसाठी एक खूप मोठं ब्लेसिंग असतं. जसं आम्ही त्यांच्यापासून दूर गेलो मग मला नाही वाटत काही चांगलं झालं. आणि नंतर आमच्या शिक्षकांसारखे कोणी भेटलं पण नाही. जे नगरपालिकेमध्ये जे होते आमचे शिक्षक, त्यांच्यासारखे समजून घेणारे कोणी नाही भेटले नंतर. त्याच्यामुळे मला इथली आठवण मरेपर्यंत मला माझ्यासोबत जीवन ठेवायची, त्यामुळेच मी हे पुस्तक लिहिलंय की अजून माहीत नाही किती दिवस आहे, पुन्हा सरांचा आशीर्वाद आमच्यासोबत किती दिवस राहणार आहे. त्याच्यामुळे मी ह्या पुस्तकामध्ये त्या यांनी लिहिले की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे पुस्तक त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहील. आणि आहे तर जस्ट आता मराठीत न काढले मी, तर माझी सर अजून तर काही प्रॉमिस नाही करू शकत काय करू शकेन, पण हे पुस्तक मी कानाकोपऱ्यात नाही, प्रत्येक भाषामध्ये मला, कारण मी जे करू शकते मी तेच बोलणार आहे ना, कारण जे होत नाही ते मी बोलत पण नाही. आणि त्याच्यामुळे मी प्रॉमिस करते की हे पुस्तक मला जितक्या भाषांमधनं होईल देशामध्ये तेवढ्या भाषांत मला भाषांतर करायचं आणि मी हे पुस्तक बाहेर पण पाठवणार, ग्लोबलमध्ये पण, म्हणजे मला इंटरनॅशनलसुद्धा पाठवायचं. म्हणजे मला 9-10 वर्षापासून मी लायब्ररी लावलेली आहे मुंबईत असल्यापासून.
तर बाहेर देशातले जितके मी पुस्तकं वाचलेले आहेत, तर माझी अशी इच्छा आहे आणि हे मी करणारच आहे, त्या प्रत्येक देशामध्ये हे पुस्तक मी पोहोचवणार. मग ते इराक असो, कॅनडा असो. आणि सरांच्या आठवणी मला तिथपर्यंत नाही तर म्हणजे आमची शाळा काय होती, नगरपालिका शाळा काय होती, आमचे शिक्षक काय होते, त्यांनी अशी स्पेशल ट्रीटमेंट नाही दिली मला, ते सगळ्यांना समान होते. आणि नुसतं लाडच नाही, ते वेळे छडी तर सगळ्यांकडेच असायची, म्हणजे असं मारायचेच आमचे सर, पण आम्ही चांगलं काम केलं, अभ्यास केला तर आमचं तारीफ पण करायची, कौतुक पण करायचे. आणि त्यांच्यासारखी अशी पवित्र ऊर्जा, नैतिकता मला पुढं कुठं भेटणार नाहीये, ते मला आत्तापर्यंत कळून आले. त्याच्यामुळे ही आठवण माझ्यासाठी खूप मोलाची आहे. आणि मी माझ्या शिक्षकांचं नाव देशात काय मला देवाने आशीर्वाद दिला आणि त्यांचे आशीर्वाद असले तर जगाच्या कानाकोपऱ्यात मी पोहोचल की पाठक सर कोण आहेत, सज्जन सर कोण होते, मालेवार सर कोण होते, मोठे काळे सर कोण होते, चित्रावर सर कोण होते, मॅडम कोण होते, प्रतिभा मॅडम, सगळ्यांचे मी कानाकोपऱ्यापर्यंत. कारण मला म्हणजे असं समजून आलं की ही ऊर्जा आहे, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, ते सोल जो आहे तो अमेझिंग आहे, म्हणजे तो कुठंच भेटणार नाही.
जोपर्यंत हातावर पडणार नाही आपल्या छडी, लक्ष द्या, जोपर्यंत पडणार नाही आपल्यावर हातावर छडी तोपर्यंत या घडीची पिढी घडणार नाही, असा एक संदेशप्रमाणे आज शासन म्हणतो की लेकरांना मारू नका. या पिढीला तुम्ही काय संदेश देणार की तुम्ही त्या काळामध्ये हातावर छडी खालात आणि म्हणून तुम्ही घडलात. आज लेकरांना छडी नको आहे, त्यांचे आई वडील येत आहेत तिथं, आमच्या लेकरांना मारू नका, मग कशी पिढी घडेल, याबद्दल लेकरांना तुम्ही काय संदेश देणार?
प्रत्येक शिक्षकाला असं वाटतं की आपल्या हातनं विद्यार्थी घडावं, मोठा व्हावं. कारण मी आता एखाद्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की नेशन ऑफ पिलर असतं शिक्षक, की एक व्हिडिओ होता सोशल मीडियावर, म्हणजे कुठल्याही एक देशातला काही जगातला नागरिक घडवण्याचा एक पाया असतो शिक्षक म्हणजे. आणि मला, आम्ही सरकारी शाळेतून शिकलो, आम्हाला इतकं चांगलं शिक्षण मिळालं, तर मला असं नाही वाटत, माझा कल प्रायव्हेट शाळेमध्ये नाही आहे. आणि शिक्षकांचं जे आम्ही छड्या खाऊन पुढे गेलेलो आहोत. आणि मला नाही वाटत की आजकाल जे चाललंय ते बरोबर आहे असं. म्हणजे शिक्षण पाहिजे, धाक पण पाहिजे, हेच वय आहे त्यांचं. इथेच चूक बरोबर त्यांना सांगण्याचं, कळण्याचं, पाया घालण्याचं असतं, वय असतं त्यांचं. त्याच्यामुळे मला तर वाटतं सरकारी शाळाच वाढल्या पाहिजेत आणि संख्या पण जास्त आली पाहिजे. प्रायव्हेट बरोबर नाही आहे ते काहीच, मला तर नाही वाटत.
नक्कीच विद्यार्थी त्या गोष्टीची प्रेरणा घेतील. मला वाटतं आपण नांदेडहून औरंगाबादला गेला, छत्रपती संभाजीनगर आत्ताचं. औरंगाबादचा हा प्रवास थेट मुंबईकडे वळला. मुंबईच्या काय आठवणी, औरंगाबादच्या काय आठवणी, नांदेडच्या काय आठवणी, नांदेडमध्ये काय वाटायचं, त्यानंतर औरंगाबादमध्ये गेल्याच्या नंतर तिथले अनुभव, त्यानंतर औरंगाबादच्या आठवणी घेऊन आपण मुंबईला गेला आणि तिथं स्थायिक होऊन आज महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमावत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
ध्येय तर इथेच ठरले होते नांदेडमध्ये. सगळ्या प्लॅन्स आणि पुढे काय बनायचं हे इथूनच ठरलं. फक्त त्यासाठी त्या त्या ठिकाणी जाऊन प्रयत्न करावे लागले. आणि म्हणजे मी जेव्हा 12वीला होते सायन्स कॉलेजला, तेव्हा आमचे शिक्षक विचारायचे वर्गामध्ये की कोणाला काय बनायचं सांगा, ठीक आहे. तर मला असं वाटायचं, कारण माझ्या घरचे सगळे एज्युकेटेड होते, माझे आत्या, माझे अंकल, आणि मला माहीत होतं की आमच्या घरचे म्हणजे आत्याचे मुलं, अंकलचे मुलं की टॉपला जातील, कारण तसं ते शिक्षण होतंच घरून. आणि मग मला असं वाटायचं की माझं कसं होणार, आता मी ज्या याच्यावर आहे की म्हणजे आजीपासनं तर आम्ही दूर होतो. हा, आजीच्या सोबत असलो असतो तर आज आम्ही कुठल्या कुठं असलो असतो, कारण पण मग तसंच नाही जमून आलं घरगुती काही कारणांमुळे. तर मला आयुष्यात काय बनायचं आहे, काय बनायचं होतं हे मी इथूनच ठरवून तिथं गेले होते. डॉक्टर बनण्यासाठीच मी सायन्स घेतलं होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे ते मी बनू शकले नाही. त्याच्यामुळे मग पुढे चालून मी ANM nursing केलं आणि ते सुद्धा आईवडिलांनीच करून दिलं होतं. पण मला वाटायचं की सगळ्यांपेक्षा काहीतरी चांगलं बनावं, मोठं बनावं. मग मी विचार करू लागले. मी तर पायलटपर्यंत चौकशी केली होती जेव्हा इथं होते तेव्हा नांदेडला, कारण मला वाटायचं की आपण पण प्रयत्न करावं, सगळ्यांपेक्षा काही हटके चांगलं काहीतरी एम असावं. पण जिथं डॉक्टर बनू शकत नव्हतं, म्हणजे पैशामुळे, हर शिक्षणाला तर पैसा लागतं, तर मग पायलट काय बनणार आहे. जेव्हा मी पायलटची फीस चौकशी केल्यावर मला जेव्हा कळाली की एका वर्षाची 10 लाख असते, तर मग मी तो सुद्धा एम माझा मी कॅन्सल केला. मग त्यावेळेस मला माझ्या आजोबाची आठवण आली की आता डॉक्टरचे मुलं डॉक्टर बनणार, तर मग माझे आजोबा तर शूटिंग लाईनमध्ये होते, सगळे म्हणायचे की हिचे आजोबा पिक्चरमध्ये काम करतात. तर मग मला बाबा तेव्हा नसताना मला बाबाची साथ मिळाली, बाबांमुळे मला मार्ग सापडला. तर मला असं वाटलं माझे आजोबा शूटिंगमध्ये आहेत, मग मी पण शूटिंगमध्ये जाईल. म्हणजे डॉक्टरचे मुलं डॉक्टर होते, तर माझी तर फील्ड चांगली आहे, म्हणजे माझ्या आजोबांची फील्ड चांगली आहे, त्यांनी भरपूर साऱ्या पिक्चरमध्ये काम केलं. आणि मला असं वाटलं की हे मी करू शकते, हे मी करू शकते, की ह्या फील्डमध्ये मी जाऊ शकते. तर मग त्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी आधी मला नर्सिंग करावं लागलं, कारण मुंबईमध्ये जायचं राहायचं म्हणल्यावर स्वतःच्या पायावर माणूस उभा टाकलं पाहिजे. आणि जेव्हा माझं नर्सिंग झालं आणि जेव्हा मी तिथे जाऊन हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट काम करत होते तेव्हा नंतर मी तिथे जाऊन ॲक्टिंग क्लास लावला आणि ॲक्टिंग क्लास संपल्यानंतर की मग मला सिरियल भेटायला लागले. मला जास्त मेहनत करावी लागली नाही, कारण मला त्या मनामध्ये अशी हे होतं की माझं इंटेन्शन पण तेच होतं आणि मग तीव्र इच्छा होती की मला जास्तीत जास्त 3 महिने लागले मला पहिलं सिरियल मिळायला. आणि पण मग ते सगळं मिळाल्यानंतर मी 2 वर्ष केले. मी 2 वर्ष वेगवेगळ्या चॅनल्सवर काम केले आणि सगळ्या सोनी, झी आणि सर्व चॅनलचे सिरियल्स केलेत, कॅरेक्टर रोलमध्ये केलेत, कुठे नर्स, कुठं पोलीस, कुठे डॉक्टर. तर मग तेव्हा सगळं करून झाल्यावर मला असं वाटलं की आपण घर सोडताना म्हणजे नांदेडवरनं जाताना अजून कुठलं तरी मोठं ध्येय ठरवलं असतं तर आपण आज ते पण पूर्ण केलं असतं. पण मी इथून निघताना माझ्यासाठी टीव्हीवर येणं हीच खूप मोठी गोष्ट होती, कारण मी कशातच काही नव्हते. म्हणजे असा अनुभव मला पुढे जाऊन आला, हायस्कूलमध्ये जाऊन आला, कारण तिथं आमच्या नगरपालिका सरांसारखे शिक्षक नव्हते जे इथं आम्हाला समान वागणूक द्यायची, आम्हाला कधी म्हणजे पार्शालिटी केली नाही, हे जास्त हे कमी, आमच्या शिक्षकांनी असं नाही केलं. हे सगळ्या जगातले बेस्ट शिक्षक मला मिळाले आणि ही तर माझी सुरुवात आहे. पण मी हे नाव कुठपर्यंत पोहोचवेल ना, म्हणजे देवाने मला आशीर्वाद द्यावा, मी जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत माझ्या शिक्षकांचं माझ्या शाळेचं नाव पोहोचवेल. आणि माझ्या नावामध्येच नांदेडकर आहे, त्याच्यामुळे मला म्हणजे मी जुळलेलं आहे. तर मी कोशिश करेन की माझ्या शाळेचं नाव, माझ्या शिक्षकांचं नाव, घरातले जे मोठे व्यक्ती आहेत त्यांचं आणि नांदेडचं नाव माझ्या यांनी मोठं करण्याचा मी प्रयत्न करेन. Thank you.
काही वर्षापूर्वी फक्त मुलगी ही चूल आणि मूल असायची. लक्ष द्या, काही वर्षापूर्वी मुलगी ही नुसतं चूल आणि मूल असायची, पण आज तुम्ही शिकून मोठे झालात. काही ठिकाणी घरच्यांचा सपोर्ट नसते तर काही ठिकाणी असते. तुमच्या घरच्यांचा सपोर्ट होता, तुम्ही तेवढं स्ट्रगल करून पुढे गेलात. पण घरच्यांचा सपोर्ट असून सुद्धा मुलगी समाजामध्ये वावरत असताना तिला नावं लोक ठेवतात, तिला विरोध करतात ह्या कामाचा त्या कामाचा. आपण त्या लोकांना तोंड कसं दिलं?
मला खरं सांगू का, मला लोक खूप छान भेटले. इथून जेव्हा मी बाहेर गेले मला खूप चांगले लोक भेटले आणि त्या लोकांच्या आशीर्वादामुळेच मला मतलब एकटी राहून सुद्धा जगणं खूप मला इझी गेलं. कारण मला काय माहीत की मला लोक खूप छान भेटले, मला तसा अनुभव नाही आला. म्हणजे ते रिकामे लोक माझ्या कधी कॉन्टॅक्टमध्येच नाही आले. म्हणजे सगळे पुढे जाणारे, पुढे जाणाऱ्याला मदत करणारे. मग काय माहीत घरच्यांचा आशीर्वाद असो, आजी आजोबांचा आशीर्वाद असो, मला बाहेर गेल्यावर म्हणजे मला असं तकलीफ नाही झाली. हां, स्ट्रगल मी एकटा केला, एकटीने केला, म्हणजे मला सपोर्ट नव्हता घरून सुद्धा. जेव्हापासनं म्हणजे मी 2006ला घर सोडलं त्याच्यानंतर मी एकटीनंच इथपर्यंत आले. हां, आशीर्वाद सगळ्यांचे होते सोबत, पण तसा कॉन्टॅक्ट तुटला होता, काही कारणं होते तसे त्याला, मला घर सोडून जावं लागलं होतं. पण मला तो सफर माझा खूप छान झाला की नांदेड ते मुंबई तो प्रवास माझा खूप छान झाला. म्हणजे स्ट्रगलमध्ये ज्यांना म्हणजे जेवणा खाण्याच्या पण तकलिफी होतात, प्रॉब्लेम्स येतात, पण मला घरून सुद्धा आणि बाहेरून सुद्धा अनोळखी लोकांकडनं सगळं मिळालं मला. म्हणजे त्यांचे एक आशीर्वाद होते माझ्यासमोर, त्याच्यामुळे मी करू शकले तसं.
एवढं सर्व काही केलात, हे संपादन सुद्धा केलात. नंतर सोबत विलास सरांची साथ मिळाली. विलास सरांचं सहकार्य आणि त्यांचा सपोर्ट, त्या सपोर्टामुळे तुम्ही एवढी उंच भरारी घेतलात, त्याबद्दल काय व्यक्त होत?
कसं आहे, माणूस ठरवतं हे करायचं ते करायचं आयुष्यामध्ये, ठीक आहे, पण सगळंच काही पूर्ण होत नाही. पण माझं असं नाही आहे, मी आधी विचार करते की माझ्याकडनं हे होईल का, आणि मी जे ठरवलेलं आहे ते सगळंच पूर्ण झालेलं आहे. पण कसं जसं मी आत्ताच सांगितलं, 2006ला घर सोडलं मी आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर शूटिंगमध्ये काम मिळेपर्यंत, टीव्हीवर येईपर्यंत, जे माझं पहिलं ध्येय जे मोठं होतं ते पूर्ण होईपर्यंत सगळा प्रवास मी एकटीने केला. त्याच्यामुळे मला लेखन जमलं नाही. जे मी 2004-5मध्ये ठरवलं होतं आत्मचरित्र लिहायचं, तर ते मला जमलं नाही. पण लग्न झाल्यामुळे हे सगळं विलासमुळेच झालेलं आहे. कारण पूर्ण माझी जिम्मेदारी पूर्ण जे मी आत्तापर्यंत एकटे राहून करत होते ते सगळं त्यांनी सांभाळलेलं आहे. आणि त्यांना जेव्हा मी म्हणले की मला आता लिहायचं आहे, सरांचे जे ऋण आहे म्हणजे मला ते त्या ऋणातून बाहेर नाही निघायचं आहे, पण मग ते म्हणले की आता तुम्ही लिहायला चालू करा. आणि त्याच्यामुळे मी खूप लवकर हे लिहिलं. म्हणजे मी 10 ते 15 दिवसामध्ये हे केलं आणि त्याच्यात मला तुमची पण साथ मिळाली. माझ्यापेक्षा सुपरफास्ट काम तुम्ही करून दिलं 2 दिवसामध्ये मला, आणि म्हणजे हे घडून आलं. पण याचं सगळं श्रेय पहिल्या नंबरला तर विलास यांनाच जातं, कारण त्यांच्यामुळे माझं पहिलं पुस्तक आलं, त्यांच्यामुळे मला माझ्या शिक्षकांचे नावं लिहिता आले, सगळा अनुभव लिहिता आला, शिक्षकांचे सगळे माहिती लिहिता आले की सर आम्हाला कसे शिकवायचे, मला सगळं आठवतंय. म्हणजे कुठल्या याला सरांनी आम्हाला रागवलं आणि कुठल्या याला सरांनी आम्हाला तारीफ केली, पूर्ण शाळेचं मला A to Z आठवतंय. आम्हाला सर्वांगीण विकासासाठी आम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे सहलीला न्यायचे, इथे साधू संतांना बोलवायचे आमचे सर. हे PT BT तर व्हायचंच, पण म्हणजे सर्कस दाखवणं, पुन्हा सैनिकांसाठी काही चंदा गोळा करणं, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आम्हाला शाळेमधनं केलं. म्हणजे दुसरं घरच शाळा, म्हणजे ही शाळा माझं दुसरं घरच होतं. आम्ही इथं खूप छान घडलो आणि आम्ही मेन म्हणजे शिक्षक आम्हाला खूप छान भेटले, तर मला ते सगळं लिहायचं होतं, तर मग विलासमुळे शक्य झालं त्यांच्या सपोर्टमुळे. कारण ते असताना म्हणजे जेव्हा मी लिहिण्यासाठी मी दिवसाला 12-13 तास लिहित होते, तर सगळं त्यांनी सांभाळलं. त्यांनी मी सांगते म्हणजे इथं आवर्जून की कामावरनं आल्यावर पण घरचे कामं पण तेच करत होते. मी म्हणत होते की मला पुस्तक लिहायचं, मी काही नाही करणार, तर त्यांनी म्हणजे हे पुस्तक बाहेर येईपर्यंत, याची प्रोसिजर कंप्लीट होईपर्यंत 2-2.5 महिने सगळं त्यांनीच केलं. याच्या आधी पण केलं, पण त्याच्यासाठी त्यांचे thank you so much, त्यांना पण मनापासून धन्यवाद.
ही तुमची मेहनत आज सक्सेस झाली वाटतं. हे तुमच्या हातामध्ये पुस्तक आल्याच्या नंतर तुम्हाला कसा आनंद झाला?
मला ते पुस्तक येण्यापेक्षा जास्त आनंद ज्यांच्याबद्दल मी लिहिलंय, कारण शाळा सोडून खूप वर्ष झाले होते आणि मला हे खूप लवकर लिहायचं होतं, कारण अर्धे आमचे सर रिटायर झालेले होते आणि मी म्हणजे ठरवून अजून वेळ लावला असता कार्यक्रम घेण्यासाठी, पण मला खूप घाई होती की मी कधी सरांना हे पुस्तक हातात देऊ आणि त्याच्यामुळे मला आज जितक्या सरांचे नावं आहेत ते सगळे इथं आलेत, त्याच्यामुळे मला इतका आनंद व्हायला ना की मी हे बोलू शकायले, जे मी विचार केला होता ते आज प्रत्यक्षात झाला. आणि हे पुस्तक म्हणजे उपलब्ध सगळीकडे आहे, 2 दिवसापासूनच पुस्तक सगळीकडे उपलब्ध आहे. त्याच्यापेक्षा जास्त खुशी मला हे वाटते की माझे शिक्षक आले, म्हणजे मी हे करू शकले त्यांच्या देखील.
शिक्षण माणसांचं रक्षण करतं. आज शिक्षण म्हणजे माणसाला नोकरी वाटते, पण आज नोकरी न करता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माणसं झेप घेतात. या विद्यार्थ्यांना आपण जाता जाता काय संदेश देणार? शिक्षण शिकावं, त्यामध्ये नुसती नोकरी न करता आपण व्यवसायाकडे वळावं, अनेक क्षेत्रामध्ये अभिनयाकडे वळावं, हा संदेश काय देशाल आपण?
शिक्षण तर खूप जरुरी आहे, शिक्षण शिवाय काहीच नाही, शिक्षणाशिवाय. आणि दुसरी गोष्ट खरं सांगायचं म्हणलं तर डॉक्टर इंजिनियर बनण्यापेक्षा ॲक्टर बनणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. कारण खूप सोपं आहे आणि चांगली फील्ड आहे, पण कसं माहिती नसते. आपल्या इकडचा कल जास्त डॉक्टर इंजिनियरकडे आहे. जेव्हा आमच्यासोबतचे सगळे होते तेव्हा सुद्धा जास्त मेजॉरिटी काय बनायचं म्हणलं डॉक्टर इंजिनियरच असायचं. पण मला वाटतं दुसऱ्या फील्डकडे वळलं पाहिजे, भरपूर सगळ्या चांगल्या फील्ड आहेत आणि ॲक्टिंग लाईनमध्ये तर आवर्जून आलं पाहिजे, कारण नाव पण आहे, पैसा पण आहे, प्रसिद्धी पण आहे आणि त्या पैशातून माणूस जे पाहिजे ते करू शकतं. समाजसेवा आहे, डॉक्टर बनणं पण चांगलं आहे, पण ॲक्टर बनणं खूप चांगलं आहे, मला असं वाटतं.
आज माणसं माणसं असून माणसं नाही राहिली, बरोबर? आज माणसं माणसं असून माणसं नाही राहिली, माणसातली माणुसकी निघून गेली. पण आज तीच माणुसकी जपत आज आपला शाळांचा जे वसा आहे आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय. आणि एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, जे शिक्षक तुम्हाला छडीने मारले ते आज समोर आहेत, त्यांच्यासमोर एवढं तुम्ही बोलताय, तर तुम्हाला काय वाटतं की तुमची प्रेरणा घेऊन हे विद्यार्थी घडावं आणि त्यांना आपण काय संदेश देशाल?
नक्कीच नक्कीच. म्हणजे आमचे शिक्षक तर असे होते, लाड नाही करायचे आणि धाक होता. दुसऱ्या शाळेमध्ये आम्हाला म्हणलं ना होमवर्क करून आणा, आम्हाला वाटायचं आहे नाही केलं तरी हे काही नाही म्हणणार, पण इथले आमचे शिक्षक म्हणजे मला आठवते सज्जन सरांच्या वर्गात जेव्हा यायचे सर, हा वर्ग होता आमचा माझा, सर जेव्हा वर्गात यायचे, वर्गात येण्याच्या आधी सज्जन सर वह्या अशा आमच्या होमवर्कच्या त्यांचा टेबल भरायचा, तेवढ्या वह्या सर तपासून पाठीमागच्या बेंचावर छडी घेऊन यायचे की ज्यांनी नाही केलं त्यांना मारायचे सर. मग असं नाही की खूप जणांनी म्हणजे सरांचा टेबल भरल्या वह्यांनी, होमवर्कच्या वह्यांनी. तर चला एवढं ठीक आहे, ज्यांनी नाही केलं नाही नाही सर पहिले मागे यायचे आणि उद्या नाही करून आणलं तर बेंचावर उभा टाकवेन, नाहीतर शाळेच्या बाहेर काढायला असं म्हणायचे. पुन्हा मालेवाड सर तर बापरे, सर म्हणायचे की खाऊन पिऊन मायबापाला बुडवतात अभ्यास नाही केला तर. आणि एवढी छडी असायची सरांची, स्पेशल छडी असायची, एक कॉमन छडी वर्गात होती पण मालेवाड सरांची एवढी छडी असायची, असं चार हातावर असं छड्या आणि उलट्या हातावर. सर बिलकुल आम्हाला दया सर नेहमी एक वाक्य असायचं जे मी पुस्तकात पण लिहिलंय, अभ्यास नाही केला तर सर म्हणायचे तुम्ही खाऊन पिऊन मायबापाला बुडवता. पण कोणी नाही करायचं असं नाही. आमचे सगळे विद्यार्थी त्या टाइमचे, माझे फ्रेंड म्हणतात की आपल्या त्या बॅचचे विद्यार्थी 70% विद्यार्थी डॉक्टर आहेत, म्हणजे हे सगळं आमच्या शिक्षकांमुळे शक्य झालं. आणि पाठक सर विज्ञान शिकवायचे, सदान कदा चेहरा सरांचा हसरा असायचा, म्हणजे इतके प्रसन्न सर असायचे, कधी पण काहीही विचारा सरांना, इतके कॉपरेटिव्ह सर होते आमचे की म्हणजे कसं जाणवलंच नाही, म्हणजे धाकला धाक होता, आम्ही अभ्यास पण करायचो आणि खूप चांगलं वातावरण होतं. मला म्हणजे सगळ्यांना असे शिक्षक मिळावं हे मला वाटतंय.
सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे. किती जणांना आळस आला? स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. त्याबद्दल शाळेच्या वतीने, सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत.
मोठे काळे सर, पाठक सर, मुलामध्ये जायचं. चला सज्जन सर, गाडीवाल सर, मगरे सर या, दोन्ही मॅडम, सोनू दरे, बडे बडे.